नमस्ते मित्रमैत्रिणींनो, नमस्ते.
काय का नमस्ते.
आज सकाळच्या आज सकाळी आमच्या एका आजींनी डिमांड केली होती बटाटा वडापाव आणि आमच्या ह्या दोन ताई आहेत, ह्या वडापाव बनवतायत. हे बघा, आज वडापावचा बेत आहे, बटाटे वडे,
हम्म. हम्म. गरम गरम.
जिलेबी आणली आहे त्यांनी. आता मस्त प्लेटमध्ये काढतोय आम्ही.
ताट घे समोर.
छान दिसतात. तुमचा व्हिडिओ पण बघते.
हो.
रोज असत.
आज आहे
पाऊस पडतोय ना बाहेर छान, म्हणून म्हणून हा प्लॅन प्लॅन केला असं.
बाहेर पाऊस पडतोय, छान छान छान.
हम्म.
खरं तर पाऊस छान वाटतोय, परंतु शेतकऱ्यांसाठी चांगला नाही हो, नको येतो, नुकसान करणारा पाऊस आहे.
हो, नकोय, नुकसान आहे ते. हो, नुकसान आहे, नकोच आहे. आणि तो जोरात पण नाही येतोय आता बघ.
हा, हळूहळू सकाळी आठ वाजता जे चालू झालाय ना पाऊस, तो थांबायचं नावच घेत नाही.
हम्म. आमच्या तिकडे खूप येणार आहे मध्ये पाऊस.
तुम्ही हे तळा, आम्ही चहा बनवते. या इकडे. तुम्ही गप्पा मारताय का आजींसोबत?
हा.
ह्या आमच्या ताई आहेत.
हो.
आमची माझी बहीण आमची यांच्याकडे असते.
या आता आमच्या आमची एक बहीण, अजून एक बहीण, आणखी एक बहीण आमची.
हम्म. आमच्या अजून एक बहीण झाली. हम्म.
आम्ही चौघी बहिणी. ही आमची मुलगी.
हे हे घर सगळ्यांचं घर आहे, त्याच्यामुळे ह्या घरातले मेंबर हे पण मेंबर आहेत.
हो.
झालं का?
आज सकाळी आज सकाळीच एका आजींनी ठरवलं हा की वडा
हो का? खायचं ते
त्या नवीन आजी आल्यात ना, त्यांना वडापाव खूप आवडतो.
वडापावच. हा हा हा, त्यांनी सांगितलंय मी
पेपर डिश नाही आणले की ताई?
विसरले तेच बोलले मी.
आहे का पेपर डिश?
नाही असू द्या ह्या डिशमध्ये, ह्या डिशमध्ये.
या डिश मध्ये देऊ शकत.
हा
विसरले मी तेच आल्यावर बोल.
हा, लक्षात नाही आलं डिश.
मला छोट्याच द्या, छोट्या घ्या सगळ्या.
छोट्या छोट्या. हा,
जिलेबी राहील असं साईडला.
हो, पाच सहा सात आठ नऊ ह्याच्यात वडा द्या.
ते पा ह्याच्यात ठेव. पाव ते प्लेट तिकडे ह्याच्यात टाक, ठेव.
दहा
चार चार ठेव.
दे.
इकडे त्या तिघींचे.
ह्या सगळ्या सगळ्या डिश एका जागेवर ठेवा.
अजून एक घे. अजून एक घेतो.
एक पडलं का? हो, काढ त्याच्यातला.
दे इकडं ताई एक डिश, प्लेट ठेव.
ह्याच्यात पण द्या.
पडणार नाही असं. ची इच्छा झाली होती ना आज त्यांना.
हम्म. हम्म. नाही हीच ना, ही काही.
ही आहे. हा, ही सुधाजीची आहे.
हा ठीक आहे,
कोणत्या आजींना खायचं तर त्यांना द्या दोन.
ए दे, आले आले मी घेऊन येते. ठीक आहे ठीक आहे,
बघा मला तुमची इच्छा आज पूर्ण आहे आहे मी.
इकडे लक्ष ठेवा राधा.
आज वडापावचा बेत आहे.
हो, माझ्या दिसतंय.
सकाळी तुम्हाला म्हणलं होतं ना की आज वडापाव. हं? दोन वडे दोन पाव तेवढे खा अगोदर. हं? खाणार?
हा.
दोन्ही वडे पाव दोन्ही खा आणि ते संपलं की सांगा, मग आणखीन एक आणून देते.
बरोबर, रात्रभर पळावं लागेल आम्हाला, तुम्ही झोपताल तिथे.
हं? खा पटापटा, छान झालाय. हं? खाऊन मला सांगा.
जिलबी नको मला, जिलबी नाही गोड आवडत.
बर, द्या इकडं.
नाही आवडत.
तिखट आवडतं ना, तर ते खा, दोन्ही वडे खा, दोन्ही पाव खा.
हा.
तिकडच्या आजींना दिलं का?
ते संपले की आणखीन एक देते. हा, कसं झालंय सांगा.
दिलं का?
बरोबर आहे.
तिकडे येतात का?
वैशाली आजी नंबर टू.
दोन जिलेबी चालणार आहे का? डायबिटीसचा प्रॉब्लेम? एक काढा.
नाही नाही
हा, खा, दोन्ही खा, दोन्ही खा, दोन्ही खा, दोन्ही.
नाही नाही एक.
तुम्हाला पण घ्या ना मग ताई.
हो, घेणार घेणार आहे.
परत डबल डबल हवाय घ्या.
एक वडापाव
अजून अजून एक एक घ्या पाहिजे. आवड.
देऊ का? जिलेबी जिलेबी नको काका? एक वडापाव.
अजून एक
जिलेबी चालणार आहे का? हं? देऊ दोन?
त्यांना जिलेबी द्यायची का अजून एक?
नाही नाही बस.
देऊ आणखीन एक?
का घ्या की. अजून घ्या वडापाव.
हो घेतो. हं.
द्या त्यांना अजून एक एक.
हे आमचे रवी दादा खास कामात निमित्त पुण्यात
एक एक घ्या की. द्या द्या त्यांना अजून एक एक.
बस बस बस,
पोहोचलेत.
गरम गरम खाऊ.
आत्ताच जेवलोय मी.
चला.
या चला.
डस्टबिन कुठं?
जास्त तिखट नाही करून आणले, म्हणजे कुणाला त्रास नको व्हायला म्हणून.
आहे तरी पण.
देऊ का एक वडा?
काय ना व्यवस्थित. पाव पाहिजे द्या.
पाव द्यायचा? वडा पण घ्या ना एक. का? एक एक वडा, एक वडा.
हे शेक. तिखट लागते आजी.
बसा इथे, इथली पर्स काढा आणि इथे बसा तुम्ही.
तिला हे पिशवी आणली गरम, जरा शेकायला हात बीत शेकायला लागतं.
हो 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 हो.
गरम पाणी कुठं तापवा हे करा.
हं. हे देऊ का वडा एक? एक वडा देऊ का?
ते हरवलं तर उपयोग नाही हा.
ए, हे घे तुला.
द्या त्यांना दोन दोन.
बॉक्स ठेवून देतो.
वैशू,
बसा तुम्ही.
हा एक लागणार. ऐ.
घे घे की.
एक वडा. हा
द्या, दोन पण द्या.
आज खुश आहे.
देऊ का?
हम्म.
तुम्ही पण बसा. इकडचं काढ मला.
अहो मी धरले आता खाऊन तुम्ही घ्या.
हो.
पाव आहेत अजून पिशवीत आहेत माझ्या.
हो हो हो, बसा.
मला नाही, तुम्हाला घ्या पाव.
नाही, घ्या घ्या.
हे घेऊ का?
आज नवीन कप. पाणी दे थोडस, कप धुवून घेऊ.
पाणी होतं वाटतं ना इथे गेलं नाही.
अगं नसतो तिथं. नवीन कप आहेत ना?
चमच्यांचं ठेवू ना तिकडं.
हो, ठेव.
किती आता?
किती जण झाले ग?
पुष्पा. दूध किती टाकलं? दोन. ते मिरचीला जास्त लागतं.
अच्छा.
वैशाली ताईचं आहे.
हे एका डिशमध्ये घे.
मी वैशाला जास्त लावते.
हे बघा एवढे आणि हे एवढे, ते घेऊन ये त्या डिशमध्ये. हे आज पाहुणे आलेत, ह्या पाहुण्यांना पण आज चहा.
Thank you.
Welcome. हे आमचे रविदादा आहेत.
नाही बाई, असं लाल माझा चांगला आहे बाबा.
काका काय वाचता बघू? दुर्योधन वाचतायत हे. तिने काढून कपाटातून दिलं ना?
हा, तिने दिले ते.
तुम्ही काय वाचताय बघू? इकडे या, इकडे या, इकडे या. काय वाचताय दाखवा. हे बघा, आमचे काका विवेकानंद वाचतायत, स्वामी विवेकानंद. ठीक आहे, चहा घ्या.
आज काय दोघींचे आवाज मला.
हा ये काकू, कुठे गेल्या? ठीक आहे.
हे दोन्ही माझे.
हो, आज चहाच्या वेळेला मी आहे.
काय ठेवायचं?
तुम्ही घ्या ना
हो, घेणार आहे मी, घ्या.
त्यांना कप ते दाखवते
एवढा.
वाला घ्या.
ठेवा ताई, नंतर चहा प्यान मग ठेवा.
मी ताई देत होते तुम्हाला, तुम्ही आम्हाला.
घ्या हो ताई, चहा प्या.
अगं बाई,
ह्या ताई चहा प्या.
राधा म्हणली नसले तरी चालेल बोलली राधा.
कुठे आहे तुमचं भांड? चहा नको का?
मग आले की.
हे बघा, ह्या इथं घेऊन बसल्यात, ह्यांना ह्याच्यातच चहा पाहिजे
प्यायचंय ना.
हा, चहा पाहिजे खरंच.
आणि मी कपात आणलाय.
तुमचा तुमचा तुमचा
आपल्याला चहा.
पिणार आहे ना? हे घ्या,
हे नाही ते मी टाकायला बाहेर याच्या स्लीपरचा बॉक्स.
हे घ्या.
तुम्ही करा.
नको एवढा पाहिजे.
लय होतं वडे.
लय गार
वडापाव खाल्ला का?
गार
बरं वाटलं?
नाही, सगळेजण गेल्यावर जाळी आहे ना लावून.
जाळीच आलाय पाऊस.
एवढीच मिरची टाकली होती.
पाऊस पडतोच आहे, सकाळपासून पाऊस होतो.
आज खास तुमच्यासाठी वडापाव केलाय.
मी भिजूनच आली माझ्या घरी.
त्या ताईंनी त्या ताईंना सांगितलं मी, पावसाळ्यात वडापाव बनवायचा, या तुम्ही
हा, सकाळपासून येते पाऊस.
डोंजाला खूप आहे पाऊस.
लवकर म्हणून.
होय.
हं? चल चहा प्या. हं? आहे मी. हा बघा, पाऊस, पावसाळी हवा, म्हणून आज आमच्या एका आजींनी डिमांड केली वडापावची, म्हणून आज वडापाव. आणि ह्या वेळेला मी आहे, कारण काही ना काही कामासाठी बाहेर पडावं लागतं, त्याच्यामुळं कधी कधी मी चहाच्या वेळेला असते, कधी कधी नसते. ज्या वेळेला असते तेव्हा बनवते, ज्या वेळेला नसते तेव्हा आमची राधा, परत काका असं कोणीतरी बनवतात. आजच्या ह्या हवेमुळं आजचा वडापावचा बेत झाला. बाय, तुम्ही पण या एका दिवशी.